तुम्ही कार घ्यायचा विचार करताय का? पण कार कॅशने घ्यावी की finance वर हा प्रश्न पडलाय? सांगते, पण त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा. कार म्हणजे एक मोठा खर्च. कधी गरज, कधी इच्छा. कॅश जमवणं अवघड असतं, म्हणून finance कॉमन आहे. चला याचा सविस्तर विचार करूया. सर्वात आधी कॅश पर्याय सोपा आहे. कार निवडा, पूर्ण पेमेंट करा आणि कार तुमची. जुनी कार एक्सचेंज केली तर किंमत कमी होईल. आता याचे फायदे काय आहेत? सोपी प्रक्रिया. कार निवडा, पैसे भरा, कार तुमची. लोन किंवा credit तपासणी नाही. स्वातंत्र्य. कार तुमच्या नावावरच असते. केव्हा विकायची ते ठरवता येतं. कमी खर्च. व्याज किंवा इतर शुल्क लागत नाहीत. finance ऑफरच्या तुलनेत स्वस्त पडतं. आता तोटे काय आहेत? पर्याय कमी. तुमच्या हातात जितका कॅश तितक्याच बजेटमध्ये कार. credit स्कोर तयार होत नाही. भविष्यात लोन घेण्यासाठी credit हिस्ट्री लागते. बचतीवर परिणाम. मोठे पेमेंट केल्यावर आकस्मिक गरजांसाठी पैसे उरत नाहीत. संधी खर्च. हे पैसे इतरत्र गुंतवले असते तर परतावा मिळाला असता, पण कारची किंमत तर झपाट्याने कमी होते. आता finance पर्याय जाणून घेऊ. कारची किंमत लोनवर घेता येते आणि हप्त्यांमध्ये परतफेड करता येते. लोन पूर्ण झाल्यावर कार तुमची होते. आता याचे फायदे काय? अधिक पर्याय. बजेट वाढतं, चांगली कार घेता येते. credit स्कोर सुधारतं. वेळेवर हप्ते भरले की credit हिस्ट्री तयार होते. कॅश फ्लो व्यवस्थापन. सगळी रक्कम एकदम न देता इतर गोष्टींसाठी पैसे शिल्लक राहतात. आता आपण तोटे जाणून घेऊ. अधिक खर्च. व्याज आणि शुल्क मिळून एकूण खर्च वाढतो. कारची किंमत घसरते. जोखीम. लोन न भरल्यास कार जप्त होऊ शकते. उशिराने मालकी. लोन संपेपर्यंत कार पूर्णतः तुमची होत नाही. आता कॅश वर्सेस finance ची तुलना करू. आर्थिक परिणाम. कॅश एकदम मोठा खर्च, लोन हप्त्यांमध्ये पेमेंट. एकूण खर्च. कॅश व्याज नाही, लोन व्याज लागतो. मालकी. कॅशने घेतली तर लगेच तुमची, लोनने घेतलं तर शेवटी तुमची. credit. कॅशने घेतलं तर credit वर परिणाम नाही, लोनने घेतलं तर स्कोर तयार होतो. जोखीम. कॅशने बचत कमी होते, लोनने कार जप्त होण्याचा धोका असतो. बचत. कॅशने रक्कम संपते, लोनने बचत टिकवता येते. कर्ज. कॅशने घेतलं तर नाही, लोनने घेतलं तर हो. शेवटी तुमच्या परिस्थितीवर अवलंबून आहे. कॅशने स्वस्त पडते, पण बचतीवर परिणाम होतो. finance ने चांगली कार घेता येते. credit स्कोर बनतो, पण अधिक खर्च होतो. जर कर्ज दर चांगला असेल आणि तुम्ही तो कॅश म्युच्युअल फंडात गुंतवून अधिक परतावा मिळवू शकत असाल तर finance फायदेशीर ठरू शकतो. कार, तुमचं बजेट, गुंतवणुकीचा परतावा आणि लोनचा व्याजदर याची तुलना करा. हिशोब नक्की करा. तुमच्यासाठी जे योग्य आहे तेच निवडा. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.